ratnagiri आणि जगभरातील बातम्यांचे सुपरफास्ट अपडेट मिळवण्यासाठी रत्नागिरी खबरदारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना आजच लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
एकीकडे संपूर्ण महाराष्ट्र गणेशोत्सवाच्या तयारीत आणि उत्साहात दंग असताना दुसरीकडे guhagar आणि हिंगोलीतील चव्हाण कुटुंबीय मात्र एका मोठ्या चिंतेच्या छायेत होते. कारण होतं, गुहागरहून आपल्या मूळ गावी हिंगोलीला गणेशोत्सवासाठी निघालेले शिक्षक ज्ञानेश्वर चव्हाण हे आपल्या पत्नी आणि दोन मुलांसह अचानक बेपत्ता झाले होते. मंगळवारी सायंकाळी चिपळूणमधून प्रवास करत असताना त्यांचा कुटुंबियांसोबत शेवटचा संपर्क झाला आणि त्यानंतर अचानक त्यांचे दोन्ही मोबाईल फोन बंद झाले. 24 तासांपेक्षा जास्त काळ उलटूनही त्यांच्याशी कोणताही संपर्क होत नसल्याने कुटुंबियांच्या काळजाचा ठोका चुकला होता. सोशल मीडियावरही ही बातमी वेगाने पसरली, ज्यामुळे सर्वत्र चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. पण आता ही चिंता मिटली आहे. बेपत्ता असलेले चव्हाण कुटुंब अखेर सापडलं आहे. मिळालेल्या ताज्या माहितीनुसार ज्ञानेश्वर चव्हाण आपल्या संपूर्ण कुटुंबासह सातारा जिल्ह्यातील गोंदवले येथे सुखरूप आहेत. त्यांच्याशी संपर्क झाल्याने सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला आहे. पण ते गोंदवले येथे कसे पोहोचले आणि या काळात त्यांचा संपर्क का तुटला होता, याबाबत माहिती देणारा त्यांचाच एक व्हिडिओ आता समोर आलाय.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाण. गणपती उत्सवाच्या सुट्ट्या पडल्यामुळं आणि काल आम्ही ratnagiri गावाकडे जात असताना अचानक या कुंभार्ली घाटाच्या त्या ठिकाणी पावसामध्ये आमचे मोबाईल भिजला आणि भिजल्या कारणामुळं झालो त्यावेळेला बघतो तर मोबाईल स्विच ऑफ झालेला, दोन्ही मोबाईल काही ओपन झाले नाही. आणि दरम्यानच्या काळात आता काय करावं काय नाही काय समजत नव्हतं. आणि येत असताना रस्त्यामध्ये आम्ही नेहमीप्रमाणे या ठिकाणी गोंदवले हे एक आमचं एक श्रद्धास्थान आहे, या ठिकाणी आम्ही नेहमी येत असतो. आणि इथं आल्यानंतर एक हॉल्ट केला आणि हॉल्ट केल्यानंतर की आता आपण घरी जायचं ह्या उद्देशानंच असं आम्ही आता निघालो होतो. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सर्व माझे मित्र बांधव आणि नातेवाईक आणि सर्व माझी सर्व काळजी करत होते आणि कोणाशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे मला या ठिकाणी बऱ्याचशा सर्वांना त्रास झाला. मी क्षमा माग सर्व यंत्रणेचा आणि सर्व काळजी करत होते त्याची मला जाणीव आहे. आणि मी या ठिकाणी माझ्या कुटुंबासमोर अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहोत. धन्यवाद.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.